सर्व काचेच्या घरात राहतात, फुकट दगड मारायला लावू नका. मी सांगतो, तुम्ही माझ्या नादाला लागू नका.
बदलापूरमध्ये सध्या सोशल मीडियावर नगरपालिकेच्या सभेचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून तो पाहिल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे की हे सभागृह आहे की एखाद्या रियालिटी शोचा सेट. सभेदरम्यान शिवसेनेचे शिंदे गट वामन म्हात्रे आणि भाजपचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्यातील शाब्दिक चकमक विशेष चर्चेत आली. मी इकडे एकटाच आहे आणि मी पण एकटाच आहे अशा संवादांमुळे वातावरण अधिक तापलेले दिसले.
करा ना कारवाई. अरे, कारवाईला फक्त तुम्ही सामोरे जा माझ्यासमोर. मी एकटाच आहे. मी आम्ही 24 बाजूला ठेवतो. मी एकटा आहे, मी एकटा आहे, एकटा आहे. अध्यक्ष मॅडमला सांगा, वामन म्हात्रे एकटा आहे.
हो, आम्हाला माहिती आहे.
अरे, लक्षात.
वामन म्हात्रे आम्हाला एकटा आहे, माहिती आहे.
हा.
इकडे राजेंद्र घोरपडे पण एकटाच आहे.
मग?
एकटाच आहे.
मग?
अरे,
या एकला चलोरे शैलीतील वादाकडे पाहून बदलापूरकरांना मी शिवाजीराजे भोसले बोलतोय चित्रपटातील गाण्याची आठवण झाली. मात्र या सर्व गोंधळात इतर पदाधिकारी आणि गटनेते शांतपणे बसलेले दिसत होते, जणू त्यांनी मौन धारण केले होते. सभागृहात शब्दांच्या फैरी झडत असताना मुख्याधिकारी शांतपणे परिस्थिती पाहत असल्याचे जाणवत होते, तर उपनगराध्यक्षा प्रियंका दामले यांनीही संयम राखण्याचा मार्ग स्वीकारल्याचे दिसले. नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे यांची भूमिका मात्र वर्गात भांडणाऱ्या विद्यार्थ्यांना समजावणाऱ्या शिक्षिकेसारखी भासत होती, परंतु सभेतील वादात इगोचे गणित अधिक मोठे ठरत असल्याची भावना उपस्थितांमध्ये निर्माण झाली. बदलापूरकरांना अपेक्षा होती की सभेत शहरातील खड्डे, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. पण कोण काय बोललं आणि कोणाला काय उत्तर दिलं यावरच जास्त वेळ खर्च झाल्याने विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा मागे पडल्याची नाराजी व्यक्त होत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे पालिकेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून विकासापेक्षा मानापमान आणि अहंकार यांनाच अधिक महत्त्व दिलं जात असल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी जर एकमेकांशी वादात अडकले तर शहराच्या मूलभूत समस्या प्रलंबित राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आता पुढील सभांमध्ये खऱ्या अर्थाने बदलापूरच्या विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित होईल का, हा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे.